तुम्हाला माहीत आहे मंडळी, आज मी जी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी झटपट होते. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळीस किंवा मग मुलांच्या डब्याला काय द्यायचं आहे, नवऱ्याच्या टिफिनला, ब्रेकफास्टला, नाश्त्याला काही सुचत नसेल तर आजचा हा हेल्दी ब्रेकफास्टचा किंवा नाश्त्याचा प्रकार तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त आणि फक्त 1 कप गव्हाचं पीठ वापरून आपण सगळ्या घरासाठी अगदी भरपेट हा नाश्ता बनवू शकतो आणि बनवायला फक्त 15 मिनटं लागतात. 12 ते 15 मिनटं, 15ही खूप झाली. आणि आजची रेसिपी खूप जास्त हेल्दी होणार आहे, कारण त्याच्यामध्ये आपण घातला आहे दुधी भोपळा. हो, कारण दुधी तसा कोणालाच आवडत नाही, दुधीची भाजी आवडत नाही. तर आज आपण एकदम सिक्रेट पद्धतीने दुधीचा हा नाश्ता तयार करणार आहोत. हमखास 100% तुम्हाला आवडणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक छोटासा कोवळा असा दुधी भोपळा बाजारातून विकत आणायचा आहे. दुधी हा शक्यतोवर कोवळा असावा, हिरवागार असावा, कारण जर खूप जास्त मोठा दुधी असेल तर मग त्याची चव तितकीशी लागत नाही. दुधी भोपळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याची जी वरची स्किन असते किंवा वरची जी साल असते ती आपण पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. तर बघू शकता दुधी मी सोलून घेतलेला आहे. आता एक बॉल घेतलेला आहे. दुधीची दोन्हीही जी टोकं आहेत साईडची ती कापून घेतलेली आहे. आणि एकदा काय करायचं आहे, हा जो दुधी आहे तो थोडासा खाऊन बघायचा. थोडासा जर कडू असेल तर मग ही रेसिपी करायचीच नाही, कारण बऱ्याचदा काही जे दुधी असतात ते एडिबल नसतात, म्हणजे खाण्यायोग्य नसतात. तर तो दुधी कुठल्याच पदार्थामध्ये रेसिपीमध्ये वापरायचा नाही, कारण त्यांनी विषबाधा होऊ शकते म्हणून. तर हा दुधी अजिबात कडू नाही आहे, मी खाऊन बघितला आहे थोडासा. त्यानंतर काय करायचं आहे, तो जो दुधी आहे तो अशा पद्धतीने आपल्याला किसणीवरती किसून घ्यायचा आहे. तर व्यवस्थितपणे कोवळा आपला दुधी असल्यामुळे मी बियांसकट याच्यामध्ये व्यवस्थित असा हा किसून घेते आहे. जर बिया किंवा थोडासा हार्ड असेल आतला पार्ट, बिया जर जास्त असतील तर मग मधला पार्ट काढून घेतला तरीही चालेल. तर पूर्ण दुधी अशा पद्धतीने मी किसणीवरती किसून घेतलेला आहे. आणि जो दुधी भोपळा आहे तो जेव्हा तुम्हाला रेसिपी बनवायची त्याच वेळेस अशा पद्धतीने किसून घ्यायचा. आधी जर किसून ठेवला तर थोडासा काळा पडतो. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये वापरायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये केलं तरी चालेल किंवा मग मिक्सर ग्राइंडरमध्ये, किंवा मग हे वाटण नसेल बनवायचं ठेचा घेतला तरी चालेल. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मुठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. यासोबतच आपण इथे अर्धा चमचा घालतोय जिरे. आता हे मिक्सरचं झाकण बंद करून आपण छान याला मस्तपैकी अशा पद्धतीने ग्राइंड करणार आहोत. पाणी अजिबात घालायची गरज नाहीये. तर हे जे हिरवं वाटण आहे याच्यामध्ये तुम्ही आलं किंवा अद्रकसुद्धा घालू शकता, पण मी घातलेलं नाहीये. अशा पद्धतीने हिरवं वाटण आपलं इथे तयार आहे. आता आपण परत वळूया रेसिपीकडे. तर 1 कप गव्हाचं पीठ आपण दुधी भोपळ्याच्या केसामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपण इथे 2 चमचे घालतोय बेसन पीठ आणि त्यानंतर आपण इथे 1 चमचा घालणार आहोत ज्वारीचं पीठ. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर फक्त 2 चमचे बेसन आणि 1 कप गव्हाचं पीठ वापरलं तरीही काहीच हरकत नाही. त्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं आता वाटण तयार करून घेतलं आहे ते याच्यामध्ये आपण जसं आपल्याला तिखट हवं आहे त्याप्रमाणे घालणार आहोत. तर मी इथे 2 चमचे वाटण घातलेलं आहे. त्यानंतर इथे पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, जवळपास 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला जी हवी ती पिठं तुम्ही वापरू शकता. थोडंसं बाजरीचं पीठ असेल ते घालू शकता, 2 चमचे तांदळाचं घातलं तरीही हरकत नाही. थोडासा मी इथे अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि त्यासोबतच एक मोठा चमचा भरून आपण इथे पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, तो घातलेला आहे. कांदा वगैरे किंवा बाकीच्या गाजर किसून घालायचं आहे तेही घालू शकता. हा जो नाश्ता आहे खूप जास्त हेल्दी आहे. सोबतच आपण याच्यामध्ये दुधी भोपळा घातलेला आहे. बाकीच्याही भाज्या तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून घालू शकता, जसे की मेथी आहे, पालक आहे. त्यानंतर मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. व्यवस्थितपणे सगळं साहित्य एकदा आपले जे मसाले आहेत, जे तिखट मीठ सगळं जे आहे ते याच्यामध्ये आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. आज मी इथे लाल मिरची पावडर किंवा तिखट घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण न वापरता लाल तिखट घातलं तरीही चालेल. आज मी मुलांसाठी रेसिपी बनवते आहे, त्यामुळे जास्त तिखट बनवणार नाही आहे आणि मुलांना कळणारही नाही की याच्यामध्ये आपण दुधी भोपळा घातला आहे. खरंच हा जो नाश्त्याचा प्रकार आहे मुलांना काय सगळ्यांना अगदी लहान मोठ्यांना घरात आवडेल असा आहे आणि घाई गडबडीच्या वेळेस अगदी पटकन तयार होतो. अजून थोडंसं मी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हो, ह्या रेसिपीमध्ये पाणी घालण्याची गडबड अजिबात करायची नाही. थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम घट्टसर असं कणिक आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. बघू शकता. आता तुम्हाला वाटत असेल आपण याचे पराठे बनवणार आहोत का, तर अजिबात नाही, पराठे नाही बनवणार आहोत. एकदम मस्त खमंग आणि खुसखुशीत असा प्रकाराचा बनणार आहे. बघा, तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने पिठाची कन्सिस्टन्सी एकदा बघून घ्या. घट्टसर पीठ आहे, पोळीपेक्षा मऊ आहे, पण अगदी भज्यासारखं रसरशीत पीठ इथे करायचं नाही आहे. पीठ आपलं तयार आहे. त्यानंतर आपण इथे एक पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावरती एक स्वच्छ असं कॉटनचं कापड घ्यायचं आहे. कुठलाही हात रुमाल घेतला स्वच्छ असा कॉटनचा तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, तो जो आपण कॉटनचा रुमाल घेतला आहे तो पूर्णपणे पाण्यात भिजवून ओला करून नंतर पिळून घ्यायचा आहे. पाणी याच्यामध्ये खूप जास्त राहायला नको. त्यानंतर पोळपाटावरती थोडंसं कापडावरती आपण पाणी घातलेलं आहे. पोळीच्या पिठा एवढा गोळा घेऊन आपण हाताने अशा पद्धतीने या ओल्या कापडावरती आता याला थापून घेणार आहोत आणि मस्त पातळसर असं तुम्हाला हाताने याला थापून मोठा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने बाहेरच्या साईडला तुम्हाला हे जे थालीपीठ आहे ते पसरवून घ्यायचं आहे. हो मंडळी, आजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते दुधीच्या थालीपीठांची. सकाळी घाई गडबडीच्या वेळेस मुलांना, नवऱ्याला टिफिनला, नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल किंवा मग भाजी पोळी रोजचीच खाऊन खाऊन कंटाळा आला असेल किंवा मग संध्याकाळी आता पावसाळा सुरू आहे, संध्याकाळी मस्तपैकी काहीतरी शॉर्ट आपण मस्त काहीतरी खमंग आणि चवदार असं खायचं आहे, तर आजची ही रेसिपी तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. एकदम मस्त आणि झटपट तयार होणारी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने थालीपीठ मी पातळ असं थापून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि याच्यामध्ये जेवढे आपण जिन्नस किंवा साहित्य घालणार आहोत, कांदा आहे, समजा हिरवी मिरची आहे, तर बारीक चिरून घालायचं, एवढी काळजी घ्यायची, म्हणजे थालीपीठ आपलं चिरत नाही. बघू शकता इतकं पातळ मी त्याला थालीपीठाला ठेवलेलं आहे. जितकं पातळ आपलं थालीपीठ असेल तितकंच खायला खमंग लागतं आणि लवकर भाजतंसुद्धा. त्यानंतर मध्ये एक असं छिद्र करून घेतलेलं आहे. तवा मस्तपैकी इथे गॅसवरती गरम झालेला आहे. आता हे थालीपीठ आपण तव्यावरती कसं घालायचं ते सुद्धा दाखवते. सगळ्यात आधी गॅसची फ्लेम कमी करायची, आणि नंतर थालीपीठाचा जो आपला कापड आहे किंवा कॉटनचा कपडा आहे ज्यावरती आपण थालीपीठ थापून घेतलेला आहे, अलगद हाताने असा उचलायचा. अजिबात थालीपीठ पडत नाही. पहिल्यांदा जरी करणार असाल तरी घाबरायची अजिबात गरज नाही, कारण आपण पाणी लावलेलं आहे आणि पीठ तितकंसं ओलं होतं, त्यामुळे पीठ मस्तपैकी कापडाला चिकटून बसलेलं असतं. त्यामुळे कापड अशा पद्धतीने तव्यावरती, गरम तव्यावरती उलटा करायचा आहे. थोडंसं त्यावरती पाणी आपल्याला शिंपडायचं आहे, म्हणजे काय होईल, आपलं जे थालीपीठ आहे ते अलगद कापडापासून सुटून गरम तव्याला चिकटून बसतं आणि मग हळूच आपल्याला कापड सोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण जे थालीपीठ आहे ते तव्यावरती घालून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल आपल्याला सगळ्या बाजूने सोडायचं आहे आणि मस्तपैकी आपलं थालीपीठ बघू शकता एका बाजूने भाजलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही हा नाश्ता बनवला तर कोणालाच कळणार नाही की याच्यामध्ये दुधी भोपळा घातलेला आहे. अगदी चविष्ट आणि खमंग असा प्रकार आहे. आमच्या घरात तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडतं आणि भरपेट असा नाश्ता आहे, पोटभरीचा नाश्ता आहे. सोबत तुम्ही लोणचं असेल, मग दही असेल किंवा मग ओल्या नारळाची चटणी असेल किंवा गरमागरम कढी असेल किंवा मग जे लोणी असतं तूप कढवण्याच्या पूर्वीचं, त्या लोण्यासोबत तर अप्रतिम लागतात हे थालीपीठ. नक्की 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 रेसिपी ट्राय करा. पद्धतीने थोडं थोडं तेल सोडून आपण दोन्हीही बाजूनी हे जे दुधी भोपळ्याचं थालीपीठ आहे मस्त खमंग असं भाजून घेतलेलं आहे. सोबतच याच्यामध्ये तीळसुद्धा आहेत, त्यामुळे अजून जास्त याची चव वाढते. तर अशा पद्धतीने आपलं थालीपीठ भाजून तयार आहे आणि पातळ असल्यामुळे भाजायलासुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. एकदम मऊ लुसलुशीत आपले हे थालीपीठ इथे तयार झालेले आहेत. दुसरंही थालीपीठ मी त्याच पद्धतीने थापून घेतलेलं आहे. अगदी पातळसर थापायचं म्हणजे खाण्यासही अप्रतिम लागतं. एकदा परत थालीपीठ तव्यावरती कसं घालायचं ते बघून घ्या, म्हणजे मग पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरीसुद्धा कुठलीच अडचण येणार नाही. तव्यावरती अशा पद्धतीने कापड उलटा करून अलगद घालायचं आहे, थोडंसं वरतून पाणी घालायचं आहे आणि हळूच आपलं कापड आपल्याला उचलून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, खाली थालीपीठ गरम तव्याला चिकटून बसतं आणि कापड आपलं सुटून येतं. बघू शकता एकदम सोपं आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. अजून थोडंसं मी तेल सोडून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण हे सुद्धा थालीपीठ भाजून घेणार आहोत. तर या ज्या पिठामध्ये आपण 1 कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे त्याऐवजी तुम्ही इथे अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप ज्वारीचं पीठ किंवा मग 2 चमचे पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. फक्त बेसन पिठाचं प्रमाण याच्यामध्ये जास्त घ्यायचं नाही, कारण जो बेस असतो म्हणजे मेन ज्याचा समावेश याच्यामध्ये जास्त असतो ते पीठ आपल्याला गव्हाचं किंवा मग ज्वारीचं घेऊ शकता. जर आपण इथे बेसन पिठाचं प्रमाण जास्त घेतलं तर आपलं थालीपीठ खूप जास्त त्याचं पीठ पातळ होतं आणि मग ते काय होतं, चिकट होतं ते पीठ, थालीपीठ व्यवस्थितपणे जमत नाही. तर बेसन पीठ थोडंसं घालायचं, बाकी मग ज्वारीचं असेल किंवा गव्हाचं पीठ असेल, बाजरीचं असेल ते तुम्ही याच्यामध्ये कितीही प्रमाणात घेतलं किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेतलं तरीही चालेल. किंवा मग भाजणीचं पीठ जे असतं ते सुद्धा हे थालीपीठ तयार करण्यासाठी जे रेडीमेड मिळतं ते वापरलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने 5 ते 6 थालीपीठं मी इथे तयार करून घेतलेली आहेत आणि किती जास्त मऊ लुसलुशीत आपली ही थालीपीठं इथे तयार आहेत बघू शकता. अगदी सकाळी बनवून दुपारच्या डब्याला जरी मुलांना, नवऱ्याला जरी टिफिनमध्ये हे दिलं तरीसुद्धा दुपारपर्यंत अगदी सॉफ्ट राहतात. बघू शकता, एकदम सॉफ्ट आपले हे दुधीचे किंवा दुधी भोपळ्याचे थालीपीठ इथे तयार झालेले आहेत. तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. आणि हो, या थालीपीठांचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यासोबत बनवायला असं वेगळं काही तुम्हाला चटणी वगैरे बनवण्याची गरज पडत नाही. घरात जे लोणचं असेल किंवा मग साधं टोमॅटो केचप असेल, सॉस असेल किंवा लोण्याचा गोळा असेल, बटर असेल, त्याबरोबरसुद्धा तुम्ही किंवा नुसतीही जरी खाल्ली तरीसुद्धा मस्त अप्रतिम लागतात. तर I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. तर आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.